चावडीत कोणी इंग्लिश पेपर टाकलाय बाबा हा. बघतो थोडं वाचून जमलं तर. फोटो तरी बघू. काही मराठी दिसतच नाही. आहे आहे आहे. बघू काय मराठी तरी जमती का नाही. तुझी एकच पसंत, तुझी माझी ही एकच पसंत. अरे अरे, कोण आलं? विठ्ठलाचे पाय दिसले. चंद्या, अरे बस ना बाबा.
बस.
कधी आला?
अरे आताच आलो ना.
अरे बस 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 बस.
बरं बरं, बसतो बसतो.
काय आता मी बी बोर झालो होतो. बस, काय चाललंय?
काय नाही, चाललंय आपलं, चाललंय आपलं. अरे मी काय म्हणतो बापू.
हा, बोला ना.
तू एकटाच येऊन बसलाय.
हा, मग सगळ्यांची वाट बघतोय, कोणी आलंच नाही हो. मग आता होता पेपर पडलेला, म्हणलं बघावं फोटो बिटो वाचता तर काय येत नाही, मराठी आहे तो इंग्लिश पेपर आहे.
पण बापू, तुझी आवड लय भारी आहे.
हा, मग आता काय करताय?
इंग्लिश जमत आहे तुला?
नाही नाही, चौथी तीन वेळा नापास आहे.
मग तुझ्या बापाने वाचला होता का इंग्लिश पेपर?
अरे पण तरी त्याचे दोन तीन शब्द आहेत मराठी.
काय म्हणतो?
हा, बघा ना, तुम्हाला दाखवतो वाचून या. कुठं बघू बघा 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 बघा.
हा, याला बापू तू मानत पाहिजे.
हा, इथं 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 बघा, हे बघा, चल, बघ बघ बघ.
हा, याला बापू.
हा, बघ, आहे का नाही मराठी?
हा, मानायला पाहिजे. आपण मला उलट काय दिसत आहे?
अरे उलटा धरलाय बाबा, हे सरळ धरणं असा.
हा, याला असं आहे.
कसं ते आता इंग्लिश काय उलटा वाचता येईल भाई, उर्दू थोडी येते.
हा, अरे बापू, ते मरू दे. मला काय सांगतो बापू.
हा, बोला.
कोण काय आलं नाही?
नाही नाही.
नाही आलं.
जाऊ दे बाबा आता, हा.
मी काय म्हणतो बापू, तू आली आहे का?
हा, बोला. नाही नाही नाही, काय तसं काय बोललो, वास येतोय का माझा?
बाकी जरा.
नाही, खरंच नाही बाबा.
बापू, हीच तपास.
अरे नाही, खरंच नाही.
नीट तपास.
शपथ नाही बाबा.
बापू, नक्की का?
अरे बाबा.
अरे पण बापू, तू मला शब्द दिला होता की नाही?
काय हो?
मला आपलं गावची लोक यायच्या अगोदर आपण लवकर येऊ, बसू, थोडस होऊन जाईल आपलं. म्हणजे कसं आहे, आपल्या गावच्या चर्चा जी होणार ना जत्रेची, तर बोलायला बरं पडतं, ताकद येते, ऊर्जा.
हा हा. आपण काय सांगायचंय, निघायच्या वेळेस लय लफडा झाला हो. घरून मंडळीने बघितलं, पैसे दाखवत होतो, पण आता करणार काय?
हे बघ बापू.
आता मग त्यांना डाऊट आला बाबा, आता हे काहीतरी लफडं दिसतंय. हा, मग आता काय करणार?
बापू, तू जरा ना तुझी मंडळी जरा ताब्यातच ठेव. अहो लय तू आण सोडायची काल मला कचा कचा शिव्या घातल्या या मंडळी. अरे बापू, तुला पटत काय?
करणार काय आहे? आता मी बरोबर निघलो होतो, पण तिने अचानक बघितलं, बघितलं, मग आता पैसे गेले ना तिथंच निघून, आता काय करणार आहे?
हा. अहो बापू, पण ते
मग मोकळाच झालो बघ, खिशात रुपया नाही, आता काय.
अरे ते मरू दे. अरे पण तुझ्या मंडळीने एवढे मला शिव्या घालायचे हे बरं आहे का?
नाही नाही, मी सांगतो आता तुला सांगतो.
अरे पण बापू, मी एकटाच होतो की नाही त्या दिवशी? मी तुझ्या बरोबर होतो का?
हा हा, बरोबर.
मग मी माझी पिलो आणि मग त्या मंडळीने एवढे शिव्या घालाय आपल्याला नाही पडलं.
हा, बरोबर.
बापू, हे आपण लय रुसलोय तुझ्यावर. हा, ते आपल्याला नाही पडा.
नाही,
बापू, तुझ्या नावाने एक क्वार्टर झाली पाहिजे मला. हा.
आता उद्या उद्या, आज काहीच नाही. हा, उद्या उद्या.
नक्की ना उद्या?
काय करायचं, चालायचं?
अरे काय चालायचं?
जाऊ दे मग आता, काय वाट कवर बघा आता कोणाची.
काय वाट बघणार आपण यार.
अरे राम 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 राम.
हो, राम राम बापू, राम राम. काय बोलता, काय बोलता,
या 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 या.
या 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 या,
बसू का?
बसा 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 बसा.
बसा बसा आमच्या.
काय हो, काय हो, चंद्रशेठ, चंद्रशेठ.
आला देव माणूस आला.
आओ आओ, नमस्कार नमस्कार. तुमचीच वाट बघत होतो, ऐका नाही, आम्ही तर मोकळेच लोक.
मी काय मी काय बोलत होतो बापू, काय आहे की तुमच्या मंडळीने काल आम्हाला भरपूर शिव्या घातल्या.
बोला. अच्छा अच्छा.
पाहिलं, बोलला ना.
हा.
हा बी होता का?
हा तुक्या असा आहे ना, एक नंबर माणूस आहे, देव माणूस. कालच्याला याच्याकडून तर आपल्याला झालं.
अच्छा अच्छा.
हा याची पिलो आणि शिव्या खाल्या तुमच्या मंडळीची. बरं वाटत का?
नाही, बरं नाही, बरं नाही, ते एकदम चुकीचं आहे, चुकीचं आहे.
नाही ना, पण जाऊ द्या.
जाऊ द्या, ते झालं ते झालं.
आता आपला जत्रेचा विषय, एक गडी आलाय, हळूहळू एक एक गडी येते.
हा हा हा.
हा.
आपण ठरवतो, बोलू, डिस्कस करू.